गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी एक गवळण पाठवित आहे. आल्या आल्या गवळणी पाच पाच रंगाचे शृंगार करोनी. पहिलीच गवळण रंग सफेदी जशी चंद्राची कोर. पहिलीच गवळण रंग सफेदी जशी चंद्राची कोर. गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात. गगनी चांदणी लखलखीत ऐका तिची मात. मंथन करीत होती दारी मंथन धरुनी कृष्णाचा हात. आल्या आल्या गवळणी पाच. दुसरी गवळण भोळी बाळी हळदी ऊन पिवळी. दुसरी गवळण भोळी भाळी हळदी ऊन पिवळी. पिवळा पितांबर शोभून आली अंगी बुट्टेदार चोळी. पिवळा पितांबर शोभून आली अंगी बुट्टेदार शो चोळी. एक लहान उमर तनु कोवळी कोवळी जशी चाफ्याची कळी. आल्या आल्या गवळणी पाच पाच रंगाचे करुणी शृंगार. तिसरी गवळण रंग काळा नेसुनी चंद्र कळा. तिसरी गवळण रंग काळा नेसुनी चंद्र कळा. काळे काज लावून डोळा रंग तिचा सावळा. काळे काज लावून डोळा रंग तिचा सावळा. काळी गरसुळी घालून गळा घालून आली आली राजबाला. आल्या आल्या गवळणी पाच पाच रंगाचे शृंगार करोनी. चौथी गवळण रंग लाल लाली लाल लाल. कपाळी कुंकू चिरी लाल भांगी भरून गुलाल. चौथी गवळण रंग लाल लाली लाल लाल. कपाळी कुंकू चिरी लाल भांगी भरून गुलाल. मुखी पानाचा विडा रंगे लाल लाली लाल जस डाळिंबाच फुल.
आल्या आल्या गवळणी पाच, पाच रंगाचे करुणी शृंगार. पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या दंग. पाचवी गवळण हिरवा रंग अवघ्या झाल्या दंग. हिरवा कंकणाचा हिरवा रंग आरशात जडले भिंग. हिरव्या कंकणाचा हिरवा रंग आरशात जडले भिंग. फुगडी खेळती कृष्णा संग फुगडी, एकनाथाचा अभंग. आल्या आल्या गवळणी पाच, पाच रंगाचे करुणी शृंगार. गोपाल कृष्ण भगवान की जय.